10:30 वाजलेले. हॅलो, नमस्कार सर्व माझ्या गोडताईंचं, मैत्रिणीचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. आता टायमिंग रात्रीचे 8 वाजलेले आहेत. आम्ही या वेळेमध्ये आहोत बेंगलोर सिटीमध्ये. म्हणजे जसं तुम्ही अगोदरच्या व्हिडिओमध्ये बघितलेला आहे, अगोदरचा व्हिडिओ इथे स्टॉप झालेला आहे आणि हा व्हिडिओ इथूनच कंटिन्यू केलेला आहे. आम्ही शनिवारी बेंगळूरला आलो, म्हणजे कमलनगरून निघालो आणि रविवारी सकाळी 7 वाजता बेंगळूरला येऊन पोहोचलो. अगोदर आम्ही कॅम्पवरती गेलो दीपकला भेटण्यासाठी. दीपकला भेटलो, 2-3 तास तिथं थांबलो. मग नंतर आम्ही विधानसभा बघितली, गार्डन बघितलं, मग आम्ही विजय माल्याचं घर बघितलं. मग परत आम्ही संपतच्या घरी गेलो. तिथं गेल्यानंतर रात्री आंघोळ, जेवणं, खाणं झालं. मग दुसऱ्या दिवशीही दिवसभर पाऊस चालू होता, मग कुठं बाहेर आम्ही गेलेलं नाही आहे आणि तसं तर आम्हाला इथलं काही माहितीही नव्हतं. तर जसं संध्याकाळची वेळ झाली तसं शीतलनं मला टिफिन वगैरे रेडी करून दिलेला आहे, चपाती, भाजी, चिवडा वगैरे पॅक करून दिलेला आहे आणि आम्ही आता परत जायला निघालेलो आहोत. बघू शकता अवतार कसा झालेला आहे. आता टायमिंग सांगितलं तर रात्रीचे 10:30 वाजलेले आहेत. फायनली ट्रेन भेटलेली आहे. खूप शोधलं, कारण आम्ही नवीन आहे ना इथे, त्यामुळे थोडीशी शोधाशोध चालू होती. तर आणखीन एक तास आहे ट्रेन सुटण्यासाठी, तोपर्यंत हे गेले फ्रूट आणण्यासाठी. म्हणजे थोडंसं पोटपूजा करू, मग रेस्ट घेणार आहे, कारण कालपासून नुसतं धावपळ चालू आहे. ते बोलणार तू बोलणार ते का बघितलं का? तर फायनली आम्ही ट्रेनमध्ये येऊन बसलेलो आहोत. थोडीशी धावपळ झाली, कारण आम्हाला इथलं काही माहिती नव्हतं. जात वेळेस आम्ही संपतसोबत गेलेलो होतो, त्यामुळे माहिती झालं नाही की कशा पद्धतीने आम्हाला जायचं होतं. पण येत्या वेळेस मात्र आमच्यावरच झालेलं होतं. म्हणजे कसं असतं ना, व्यक्तीला कुठला तरी सपोर्ट भेटला तर व्यक्तीला कधीच समजत नाही की ते कशा पद्धतीने काय काय करायचं आहे, समजत नाही आहे. पण जेव्हा स्वतःवर येतं ना त्यावेळेस मात्र आपल्याला सगळं ते समजून जातं, कारण आपल्या स्वतःवर ते येतं. म्हणून स्वतःवर कुठलीही गोष्ट स्वतःवर येणं गरजेचे आहे, तेव्हाच आपल्याला कुठं ते समजतं. तर जात वेळेस तर काही समजलं नाही आम्ही पुण्या म्हणजे कसं गेलं घरापर्यंत. म्हणजे मेट्रो ट्रेन तर पकडली, कुठल्या प्लॅटफॉर्महून आम्हाला उतरायचं होतं, कुठं चढायचं होतं हे सुद्धा मला काही समजत नव्हतं. पण यांना थोडंफार माहिती होतं, कारण अगोदर हे आलेले होते. तर त्यांच्या मागं मागं मी आले, पण थोडंफार मला पण समजमध्ये आलं की कुठल्या प्लॅटफॉर्मवर उतरायचं आहे आणि कुठं आम्ही चढलेलो होतो. म्हणजे थोडंफार इथले नावही थोडेसे अवघड सवघड होते. आणि तसं तर माझी स्मरणशक्ती थोडीशी कमजोर आहे, कुठलीही गोष्ट लवकर डोक्यात बसत नाही आणि ते अवघड सवघड आणि पहिल्यांदा ऐकलेले ते नावं, त्यामुळे डोक्यात बसत नव्हते. पण संपतनं लोकेशन यांच्या मोबाईलवर टाकलेली होती, तर ते बघत म्हणजे कुठल्या प्लॅटफॉर्मवरती आम्हाला उतरायचं होतं. म्हणजे येते वेळेस संपत आमच्यासोबत आलेले नव्हते, कारण त्यांना परत जाण्यासाठी ट्रेन नव्हती. असं म्हणत होते की जे मेट्रो ट्रेन आहे रात्री 11पर्यंतच असतात, त्यानंतर बंद होतात ते, मग ते घरी परत कसं जाणार. आणि आम्हाला इकडे यायची ट्रेन जी होती ते पण रात्री 11लाच होती. त्यामुळे आम्ही येते वेळेस आमच्यासोबत संपत आले नव्हते, फक्त लोकेशन पाठवलेले होते आणि कुठं आम्हाला कुठल्या प्लॅटफॉर्मवरती उतरायचं आहे ते पण सांगितलेलं होतं. पण माझं म्हणणं कसं आहे, जोपर्यंत आपल्याला सपोर्ट असतो ना तोपर्यंत आपण कितीही सांगू ते आपल्या डोक्यात बसत नाही, पण जेव्हा स्वतःवर येतं ना त्यावेळेस मात्र आपण ते बरोबर करतो. तर आम्हाला कुठल्या प्लॅटफॉर्मवरती उतरायचं होतं ते तर लोकेशन संपतनं पाठवलेली होती. परत तिथं अनाऊन्समेंटही करतात की आपल्याला कुठं उतरायचं आहे ते सांगतही असतात. तिकडं पण थोडंफार लक्ष दिलं तरी पण आपल्याला समजून जातं. तर आम्ही योग्य प्लॅटफॉर्मवरती उतरलो आणि लगेच ट्रेनमध्ये आम्ही बसलेलो. थोडीशी धावपळ झाली, काही हरकत नाही. यानं ना थोडंफार शिकाय भेटलं, थोडीफार माहिती भेटली. म्हणजे एखाद्याचा सपोर्ट असला तर आपल्याला काही शिकण्यात येत नाही, कारण आपण त्यांच्या मागं मागं जातो, आपल्यावरती त्याचा लोड अजिबात येत नाही. पण जेव्हा स्वतःवर येतं त्यावेळेस आपण लक्षात ठेवतो की आणि नंतर आल्यानंतरही आपल्याला ते लक्षात राहतं, हे महत्त्वाचं आहे. तर फायनल रात्री 10 वाजता मी ट्रेनमध्ये बसलो, म्हणजे एक तास अगोदरच आम्ही येऊन पोहोचलेलो होतो. 11 वाजता ट्रेन सुटणार होती, तर एक तास आम्ही थोडंसं खाणं पिणं केलं.
पाणी नाही तेवढं.
म्हणजे हे म्हणत होते की काय खायचं आहे, काही फ्रूट आणू का, हे आणू का. तर मी म्हटलं फ्रूट नका, कारण वातावरण थंड होतं आणि तसं तर मला गार वस्तू खूप आवडतात, वातावरण कसंही असो. तर मी माझा मागवलेला होता, माझा मी पिले आणि चहा घेतलेलं होतं.
मग लखनगावची मांजरच आहे की, लखनगावची मांजरच आहे की, तेच नदी आहे की मग तिकडे.
परत मग चहा वगैरे घेतलं आणि रेस्टच घेतलेलं होतं. तर हा दुसरा दिवस आहे, म्हणजे रात्री 11 वाजता ट्रेन तिथून सुटली बेंगळुरूहून आणि ही ट्रेन बेंगळूर टू नांदेड एक्सप्रेस आहे. तरी पण बघा रात्री 11ला आम्ही ट्रेनमध्ये बसलो <laughs> आणि दुसऱ्या दिवशी दुपारी 4 वाजता आम्ही कमलनगरला येऊन पोहोचलो. तर इतका वेळ आम्ही ट्रेनमध्ये एसीच्या डब्यामध्ये एकदम गार असं झालेलं होतं ना, खूप हुडहुडी भरलेली होती. एकतर वातावरण गार, त्यामध्ये ते एसीचा डब्बा, त्यामुळे ना मला सर्दी खूपच झालेली होती. तर असं ताईनं फायनली आम्ही कमलनगरला येऊन पोहोचलेलो आहोत. 4:30 वाजता आम्ही प्लॅटफॉर्मवरती उतरलो आणि तितक्यात दिनेश आलेला होता. म्हणजे त्याचं पूर्ण लक्ष इकडंच होतं की कधी मम्मी पप्पा येतात आणि फोनवरही बोलणं चालू होतं आणि तसंच मोबाईलवर दाखवतात ही, म्हणजे गुगल म्हणजे मॅप टाकलं ना त्यावरती दाखवतात की ट्रेन कुठपर्यंत आलेली आहे. त्याचा फोन चालूच होतं, जसं आम्ही बिदर आलो, भालके आलो, चालूच होतं की तुम्ही इथं आलो पप्पा, इथं आलो पप्पा. आणि तो अगोदरच येऊन वेट करत होता, ट्रेन येण्या अगोदरच आलेला होता. तर फायनली आम्ही घरी आलेलो होतो. म्हणजे दिनेश कार घेऊन आलेला होता, तर कारमधूनच आलेलो होतो, लवकर आलो. आणि बघू शकता इकडं शेरूची मया, याचे जे हावभाव आहेत ना ते अशा पद्धतीने शेअर करतो. म्हणजे अंगावर पडणं, मया लावणं खूप असतं. म्हणजे इतके दिवस तुम्ही कुठं गेलेले होतो, म्हणजे आम्ही 4-5 दिवसाचा टूर आमचा झालेला आहे. शनिवारी इथनं निघालो आम्ही, मंगळवारी दुपारी 4:30 वाजता घरी येऊन पोहोचलेलो आहोत. तर आल्यानंतर मी अगोदर चहा बनवत ठेवते. खूप थकवा आलेला आहे, म्हणजे रात्रभर आणि दुसरा दिवस 4 वाजेपर्यंत आम्ही ट्रेनमध्येच होतो. त्यामुळे ना मला नकोच वाटत होतं. तिथे एकदम हुडहुडी भरलेली होती आणि ती एशी अशी होती ना, तिथे बंदच करत नव्हते. ती एशी कसं बंद आहे काय काही माहिती नव्हतं. ती सिस्टम एका भैयाला मी म्हणलेले होतं, तरी पण ते म्हणत होते ते नंबर आहे त्यांना फोन करा, मग ते बंद करतात, असं तसं तुम्हाला तकलीफ असलं तर त्यांना सांगा, असं सगळं सिस्टम होतं तिथलं. मग कुणाला फोन करायचं आणि कुणाला सांगायचं. तर आम्ही शांतच बसलेलो होतो. थोडंसं थकवा मला आलेलाच आहे. आणि जे ट्रेनमध्ये चहा येतो ना तो तितका व्यवस्थित नव्हता, म्हणजे वेगळा चहा जसा आपण चहा आपल्या घरी बनतो ना तसा चहा तिथं अजिबात आलेला नाही. जाते वेळेसही भेटला नाही आणि येते वेळेसही भेटलेला नाही. तर घरचा चहा मी खूप मिस केला. तर आल्यानंतर अगोदर मी चहा बनवून ठेवला आहे, म्हणजे सोनलला दूध वगैरे गरम करून ठेवलेलं आहे.
तर मी अगोदर चहा बनवून घेतलेला आहे. दूध वगैरे गरम करायची मला गरज पडलेली नाही आहे, कारण सोनल घराकडे आहे मी गेल्यापासनं, त्यामुळे सगळं व्यवस्थित आहे. तर इकडं चहा बनलेला आहे सगळ्यांसाठीच. तर सोनललाही म्हटलं की ये आपण चहा घेऊया निवांत, मग नंतर जी आहे साफसफाई मी सुरू करणार आहे. आता तुम्ही म्हणसाल तर आता कशाला साफसफाई करणार आहे, उद्याच्याला करायची ना. उद्या आहे आषाढी एकादशी, तर उद्या सकाळी ना थोडीशी धावपळ जास्त होणार आहे. तर विचार केला आता आंघोळ तर झालेली नाही माझी आणखीन, आंघोळीच्या अगोदरच पूर्ण घरची साफसफाई करावी आणि मगच आंघोळ करावं. आणि यांना घाई गडबड गॅरेजला जाण्याची, म्हणजे 4-5 दिवस झालं गॅरेजला गेलेले नाही आहेत. म्हणजे आज जास्त त्यांचं वेगवेगळं असतं, जसं घराकडे यायची माझी धावपळ होती ना तशी यांना गॅरेजला जायची धावपळ आहे. आता आल्यानंतर चहा घेतला आणि अगोदर आंघोळ केलेली आहे आणि त्यांच्या गॅरेजची युनिफॉर्म घातलेला आहे आणि जायला रेडी आहे इथे. तर असो आता मी बॅगमध्ये काय काय म्हणजे आहे सगळं काढत आहे. म्हणजे ओले कपडे पण आहे, तिथं गेल्यानंतर आंघोळ वगैरे झाली, शीतलनं कपडे धुलेले होते, पण रिमझिम पाऊस चालू होता तिकडे, थंड वातावरणामुळे कपडे व्यवस्थित वाळलेले नाही आहेत. म्हणून मी काय केलं, ओलेच कपडे एका कवरमध्ये घातलं, म्हणजे पूर्ण कपड्यात मी ठेवलेलं नाही आहे, ते एका वेगळ्या कवरमध्ये ठेवलं. आता ते सगळे कपडे जे आहेत ना आता वाळत टाकूया. इथं पण वातावरण तसंच झालेलं आहे, म्हणजे जसं बेंगळूरमध्ये होतं ना तसंच मला वाटतं हे वातावरण सेमच आहे सगळीकडे, रिमझिम पाऊस चालूच आहे. तर सगळे कपडे जे आहेत ना आता कोरडे ते काढून ठेवत आहे. म्हणजे यांचे कपडे तिथं काही घातलेले नाहीत, कारण सोमवारी आम्ही तिथं दिवसभर घरीच होतो म्हणून कपडे वगैरे चेंज केलेले नाही आहे. जे अगोदरचे होते तेच होते. माझा विचार होता की 2-4 दिवस राहावं आणि पूर्ण बेंगळूर फिरावं अशी माझी इच्छा होती, पण यांनी जायचं नाही यायचंही तिकीट केलेलं होतं. आणि तसं तर आम्ही सोमवारी एक दिवस तिथं असंच बसून होतो, कारण पाऊसही चालू होता आणि आम्हाला तिथलं काही माहितीही नव्हतं, म्हणून आम्ही बाहेर गेलेलं नाही आहे, म्हणून ते कपडे काही घालण्यात आलेले नाही आहेत. तर जशाला तसेच कपडे बघू शकता तुम्ही, तसेच मी काढून ठेवलेले आहेत. आणि मी साडी घेतलेली होती ते पण मी काही घातलेली नाही आहे, ड्रेसच घातलेले होते तिथे गेल्यानंतर. तर सगळे कपडे मी आता परत काढून ठेवत आहे. आणि जी हे आता खाण्यापिण्याची वस्तू आहे, चपाती वगैरे शीतलनं पॅक करून दिलेली होती. तर थोडीफार आम्ही जेवण केलं, नंतर काही जेवायचं मन झालं नाही, आम्ही समोसे वगैरे घेतलेले होते तेच खाल्लेले आहेत, त्यामुळे जेवण काही झालेलं नाही आमचं दुसऱ्या वेळेचं. तर ते तशीच चपाती काढून ठेवत आहे. सगळंच मी बॅगमधलं काढून पूर्ण बॅग रिकामी केलेली आहे. आणि एक बॅग दीपककडून आणलेली आहे, बघू शकता काय अवस्था झालेली आहे त्या बॅगची. ते उद्या धुवायला घेणार आहे. थोडेफार कपडे आहेत आता बकेटात भरून ठेवते आणि उद्याच्यालाच ते धुणार आहे आता, कारण धुण्यासारखं नाही आहे, वातावरण असं आहे आणि थकवाही खूप आहे. हे जे पसारा आहे ना तेच मी आवरते आता आणि पूर्ण घरात एक वेळा झाडू मारून घेते आणि पुसून घेते. म्हणजे उद्याची कामं आहे ते, उद्या एकादस असल्यामुळे उद्या थोडीशी धावपळ होणार आहे. आणि तसं तर सोनल पण आता जाणार आहे. आईचा फोन आलेला होता की सोनलला पाठवून दे, 4-5 दिवस झालं सोनल इकडं आहे. तर आई म्हणत आहे की तिला लवकर पाठवून दे, कारण आता मोहरम आहे गावात, म्हणजे इकडं तितकं दिसून येत नाही, म्हणजे गावामध्ये आहे इथं पण कमलनगरमध्ये, पण तिकडं आम्ही जात नाही आहे. आणि जिथं आम्ही राहतो तिथं तितकं काही दिसून येत नाही आहे. म्हणजे आता पिरं वगैरे बसलेले आहेत, मोहरम चालू आहे. गावाकडे खूप धूमधाम हे सण केलं जातं. तर आई तेच म्हणत होती मोहरम आहे, जत्रा वगैरे आहे गावात, सोनलला पाठवून दे लवकर.
तर सोनाला विचार होता की आज एक दिवस ठेवून घ्यावं, कारण आता थोडीशी माझी थकवा मलाही आलेला आहे, काही काम करायचं मन नाही आहे. सोनल असली तर थोडीफार हेल्प झाली असती माझी, पण नाही. आता आई म्हणत आहे पाठवून दे, पाठवून दे, तिकडं आईलाही एकटीला काम होईना घरचं, शेताकडेही जायचं असतं, त्यामुळे सोनलला आता पाठवून देत आहे तिकडं. तर सोनलला तेच म्हटलं की रेडी वगैरे हो आणि जा. म्हणजे आता ST जी आहे, म्हणजे भरपूर ST आहेत गावाकडे जाणारे, आणि तसं तर लांबला प्रवास नाही आहे, 15 ते 20 मिनटामध्ये आपण सोनाळा जाऊन पोहोचतो. तर आता ST आहे 6 वाजता, तेच म्हणत आहे सोनाला की 6च्या STनं तू जा. आणि हे जी चपाती वगैरे आहे, एक मी शिरूला टाकलेली आहे आणि बाकीच्या मी उचलून ठेवलेल्या आहेत, कारण शिरू जे आहे ना भाकर भाकरच खातो, <laughs> कधीतरी चपाती भेटते त्याला, त्याच्यासाठी स्पेशल चपाती कधी करते कधी होत नाही, पण भाकर पण खातो, असं नाही आहे की फक्त चपातीच पाहिजे. ते एक टाकलेले आहे. आणि जे कपडे होते आणलेले ते सगळे मी बकेटात भरून ठेवले आहेत, उद्या धुता येतं. आणि पर्समध्ये काय काय ते पण काढत आहे थोडंफार. मी चिकी घेतली, संत्रा गोळ्या जे आहे ट्रेनमध्ये येतात ना ते घेतले. कशासाठी घेतले तर दिनेशला खूप आवडतं, म्हणजे खाण्यासाठी आवडत नाही आहे चिकी वगैरे त्याला, पण मी काय आणते सोबत ते त्याला आवडतं. म्हणजे ते 2 रुपयाची वस्तू असली तर काही हरकत नाही, मग मी काय आणलं ते अगोदर विचारत असतो. म्हणून मी येते वेळेस ती चिकी आणि संत्रा गोळ्या आणि एक वटाणे असतात ना भेटतात ते वटाणे घेतलेले आहेत खाण्यासाठी, जे चटपटीत असतात. आणि माझा घेतलेला होता मी त्यामधला थोडासाच पिलेला आहे आणि बाकीचा जे आहे ना फ्रीजमध्ये ठेवायला दिलं सोनलला, कारण ते गरम झालेलं आहे. गार झाल्यानंतर दिनेश आणि सोनल ते पिऊन घेतील. तर 4-5 दिवसाचा टूर झाला, कसलं टेन्शन नाही, कसली जिम्मेदारी नाही, एकदम बिनधास्त मी होते. परत आता तिथं चालू आणि परत ती जिम्मेदारी आपल्यावरती आलेली आहे. म्हणजे आपल्या घरी आल्यानंतर पूर्ण घरची जिम्मेदारी आपल्यावरती असते, पूर्ण घरची झाडणं, पुसणं, साफसफाई करणं, कोण खाते कोण पिते हे बघणं, म्हणजे घरी आल्यानंतर सगळी जिम्मेदारी आपल्यावरती आलीच. तर सगळं मी पर्समधलं काढून ठेवलेलं आहे. आणि सोनलला मी 2 जोड कानातले घेऊन आलेले आहेत, म्हणजे तिथं मला दिसले छान होते ते. तर जे एक छोटे छोटे होते म्हणजे कानाला चिटकून राहणारे, पण खूप सुंदर आहे ते. एक रिंग टाईप आहेत आणि एक स्टोन आहे त्यामध्ये, तसे मी घेतलेले आहेत. म्हणजे लोंबते कानातले घालायला तितकं मला पण आवडत नाही. सोनलला पण म्हणते की लोंबते कानातले घालू नको, जे लोंबते असतात ना खरंच त्यांना कानं खूप लवकर खराब होतात, म्हणजे जे होल असतात ना आपल्या कानाचे पूर्ण खाली येतात ते. त्यामुळे मी दररोज हे तुम्ही बघत असता एकदम साधं सिंपल माझ्या कानात असतात, जास्त मोठे असे जाड मला घालायला अजिबात आवडत नाही. आणि तशाच पद्धतीने मी सोनलला आणलेले आहेत. तर जे रिंग टाईप आहेत ते घालत आहे सोनल. आणि मी आता साफसफाईच्या कामात लागलेले आहे. तर अगोदर मी सोफ्याचे कवर सगळे झटकून अंथरत आहे, म्हणजे हे तर दिवसातनं 3-4 वेळा होतातच होतात, कारण यावरती बसणं उठणं यावरती भरपूर लोड असतो, त्यामुळे हे थोडेसे अस्तव्यस्त असतातच जेव्हाही बघा तेव्हा. एक वेळा सोनलनं सगळं झटकून अंथरलेलं होतं तरी पण ते तसेच झालेले. तर मी आणखीन एक वेळा पूर्ण झटकून अंथरलेले आहेत आणि झाडू मारून घेते अगोदर पूर्ण घरामध्ये, आणि मग मी पुसून घेणार आहे लगेच, कारण चिखल झालेलं आहे बाहेर, त्यामुळे असंच आपण आलो ना थोडंसं ते वगळं वगळं वाटतच आहे, चिखलाचे पावलं ठेवलेले वाटतच आहे.
त्यामुळे पूर्ण घर स्वच्छ पुसून घेते आणि थोडीफार जी कामं आहेत, भांडे कुंडे आहेत ते सोनल आता क्लीन करत आहे. तोपर्यंत मी पुसून घेते पूर्ण घर, मगच मी आंघोळ करणार आहे. म्हणजे काल शीतलच्या घरी आंघोळ झालेली होती माझी आणि आम्ही रात्रभर ट्रेनमध्ये, मग दुसरा दिवसही आमचा ट्रेनमध्येच गेलेला आहे. आता कुठं संध्याकाळीच माझी आंघोळ होणार आहे. म्हणजे 2-3 दिवस झाला असंच झालेलं आहे. कुठं आपण घरामध्ये असलो ना, सकाळी लवकर आंघोळ करणं हे आणि ते आपलं खूप सारं होऊन जातं, पण कुठेतरी गेलं तर अशी अवस्था आपली होऊन जाते. तर शेरूचं चालू आहे इकडं एरजाऱ्या की मला सोडा, मला जायचं आहे. याचं एक वेगळाच नाद असतो. चपाती टाकली तर तेही खाल्लेलं आणि पूर्ण चुरा करून घरभर टाकलेलं आहे ते. तर हे जे आहे ना भांडं त्यामध्ये टाकलं आणि थोडंसं दूध टाकलं तर खातो, कारण तसंच खायला नको वाटतं त्याला. तर इथं थोडंसं शोकेसमध्ये धूळ धूळ वाटत होती, ते पण मी स्वच्छ करून घेत आहे. आणि पूर्ण थोडंफार सामान काढते, म्हणजे सगळं काढणार नाही आता, कारण आता होणार नाही तितकं सगळं. आता तरी आलेले आहे आणि सुरुवात झाली साफसफाईला. तर असो थोडंफार मी साफसफाई करून घेते आणि निवांत एक दिवस पूर्ण खेळण जे आहे ना मी ठेवलेलं ते सगळं काढून स्वच्छ करून घेते. पण आता नाही, आता थोडीफार वरची वरची साफसफाई म्हणतात तशी करत आहे. दिनेश इकडं काही हिशोब चाललेला आहे याचा, तर करंट आले म्हणजे सॉरी करंट बिल आलेलं आहे, त्या बिलचंच काहीतरी करत आहे. उलाढाला चालू असतो त्याचा, किती युनिट आला आणि काय नाही काय नाही ते सगळा हिशोब चालू आहे यांचा. ते त्यामध्ये मी तितकं डोकं घालत नाही आहे. ते सांगते मग मी इतकं आलं आणि इतकं युनिट आलं ना असं तसं चालू आहे त्याचं. असो आता झालेलं इकडची साफसफाई थोडीफार. आता आता हे सोपे वरच्या साईडला मी थोडंफार पुसून घेतलं आणि खिडकी पण, आणि पाला खूप येत आहेत. इतके दिवस पाल काय तितकी दिसत नव्हती, पण आता खिडकीवरती भिंतीवरती खूप पाला दिसत आहेत. आता त्याचं काय औषध असेल काय माहिती. तर इकडं कम्प्युटर म्हणजे ते पण थोडीशी धूळ झालेलीच आहे, कारण आपण 4-5 दिवस मी नव्हते, सोनलला फक्त झाडू मारलेली आहे आणि खालची फरशी पुसून घेतलेली आहे. पण हे वरची साफसफाई आहे ते काही झालेली म्हणून थोडासा धूळ धूळ वाटत होतं सगळीकडे, ते पण मी स्वच्छ करून घेतलेलं आहे. आणि पटकन मॉपनं मी पूर्ण घर पुसून घेते, म्हणजे छान वाटेल बसण्यासाठी वगैरे. तर आता व्हिडिओला तर सुरुवात झालेलीच आहे, तर एकच म्हणेन व्हिडिओ पूर्ण बघा, आवडला तर लाईक करा, पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात आणि बेंगलोर टूर कसा वाटला ते पण नक्की सांगा. तर इकडे मी गरम पाणी प्यायला घेतलेलं आहे, कारण तब्येत खूप बिघडली आहे. तुम्ही म्हणत होता की ताई तब्येतीची काळजी घे, तर हो थोडंसं थंड वातावरणामुळे आणि गार वस्तूही मी खाल्लेल्या आहेत, आईस्क्रीम वगैरे, त्यामुळेही झालेलं असावं. तर मी इकडं गरम पाणी घेतलेलं आहे, निवांत निवांत गरम पाणी पित आहे. आणि इकडं सोनलची आणि दिनेशची चर्चा चालू आहे. सोनल विचारत आहे की ताई काय काय बघितलं, कसं झाला तुमचा बेंगळूर टूर, दीपक कसा आहे काय नाही, सगळेजण विचारत आहेत. म्हणजे जसं आले मी शेजाऱ्यांच्या ताई सगळ्या विचारत होत्या की दीपक कसा आहे, दीपक कसा आहे. तर हो दीपक खूप खूप छान आहे. तुमचे पण प्रश्न होते की दीपक कसा आहे, खूप छान आहे दीपक. दीपकला भेटून मला खरंच खूप छान वाटलं. तर आता मी झाडू मारायला सुरुवात केलेली आहे. इकडं माझं बोलणंही चालू आहे, बडबड बडबड चालू आहे, कारण सगळ्यांचे प्रश्न आहेत. दिनेश तसाच विचारतो, सोनल तशीच विचारते. दिनेश म्हणतो मग मी काय काय व्हिडिओ बनवलं मला ते दाखव अगोदर. तर म्हणलं आता निवांतपणे बघ, अगोदर थोडीफार माझी कामं आहेत ते आवरू लाग. म्हणजे आता एकटीलाही कामाचा लोड आलेला आहे ना, थोडंसं हे झालं तर पूर्ण घरात मी झाडू मारून घेत आहे. तोपर्यंत दिनेशला म्हणलं की मॉपमध्ये पाणी टाक आणि लिक्विड टाक आणि आणून ठेव बाहेर, म्हणजे पटकन मी पुसून घेते.
तर असं ताईंनो, आणखीन मी काय काय कामं आवरली, कारण आपली कामं तर ही आवरणार नाही आहेत, आता व्हिडिओलाच एंड करावं लागेल. तर यासोबत या व्हिडिओला इथंच एंड करते. व्हिडिओ चांगला वाटला असेल तर लाईक करायला अजिबात विसरू नका. तुमच्या एका लाईकनं मी खूप मोटिवेट होते. तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, कमेंट करूनही सांगत जा की तुम्हाला आणखीन कसे व्हिडिओ बघायला आवडतील आणि हे व्हिडिओ कसे वाटतात. तर इकडे चेअर वगैरे तिकडच्या रूममध्ये ठेवलेलं आहे, जे एक्स्ट्राचा पसारा आहे तिकडे ठेवलेला आहे आणि झाडू मारून घेत आहे.